मुलगी जिवंत असताना वडिलांनी मुलीचं श्राद्ध घातलं. प्रियकरासोबत मुलगी पसार झाली. मुलगी मेल्याचं सांगून पूजन करत जेवण घातलं. belgaon जिल्ह्यातील नागराळ गावातली ही घटना आहे. belgaon जिल्ह्यातली ही घटना आहे. एकोणतीस वर्षीय तरुण एकमेकांवर प्रेम करून घरातून पळून गेल्यामुळं दुःखी झालेल्या मुलीच्या वडिलांनी चक्क मुलगी आमच्या वाट्याला मेली असल्याचं सांगून श्राद्ध घालत गावाला जेवण घातल्याची अजब घटना घडली. मुलगी पळून गेल्यानं घराण्याच्या संस्काराला धक्का लागला असं म्हणत वडिलांनी दुःखी होऊन श्राद्ध घातलं. सुरुवातीला रायबाग पोलीस ठाण्यात मिसिंग कंप्लेंट दिली होती. या संदर्भात बोलण्यासाठी काशीनाथ सुळकुडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अधिकचे तपशील ते देतील. काशीनाथ.
होय, belgaon जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील नागराळ गावामध्ये सुष्मिता या एका तरुणीने गावातील एका मुलावर प्रेम असल्याने दोघे पळून गेले होते. सदर मुलगा एका तहसीलदार कार्यालयामध्ये ग्रामसेवक म्हणून काम करतो. दोघांचे प्रेम संबंध असल्याने पळून गेल्याने सुष्मिताच्या वडिलांनी आपल्या घरा घराण्याच्या संस्काराला धक्का असल्याने वडील दुःखी होऊन श्राद्ध घातले. सुरुवातीला त्यांनी रायबाग पोलीस ठाण्यात मिसिंग कंप्लेंट दिली. त्यानंतर नातेवाईकांना व पाहुण्यांना व ग्रामस्थांना बोलवून मुलीचे फोटो पूजन करून श्राद्ध घालून रुचकर जेवण घातल्याची घटना घडली आहे. मुलगी जिवंत असताना वडिलांनी आपल्या मुलीचा श्राद्ध घातल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
बरं, धन्यवाद काशीनाथ या सगळ्या माहितीसाठी. मुलगी जिवंत असतानाच वडिलांनी आपल्या मुलीचं श्राद्ध घातलेलं आहे. खरं तर मुलगी आपल्या प्रियकरासोबत पळून गेली आणि त्यामुळं वडिलांनी मुलीचं श्राद्ध घातलेलं आहे.